महायुती सरकारने ओबीसी नेते छगन भुजबळ व गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने लोहा येथील समस्त ओबीसी बांधवाच्या वतीने नायब तहसीलदार परळीकर यांना निषेध निवेदन देऊन आमच्या भावना दुखावल्याचे असल्याचे म्हटले आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे अनेक कार्यकर्ते यांनी पक्षाचे राजीनामे दिले आहेत. यावेळी उपस्थित रमेश माळी, साहेबराव वंजे, नारायण अंबुरे, वैभव वंजे, व्यंकट वंजे, किरण हाके, नारायण ढेपे, गोविंद केंद्रे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मागण्या काय आहेत आजच्या?
मागच्या तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ स्थापन झालं. त्या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते होते. त्याचबरोबर हटकर धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते गोपीचंद पडळकर साहेब, या दोन्हीही नेत्यांच्या जीवावर ह्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यावर सुद्धा ह्या महायुतीच्या सरकारला एवढ्या प्रमाणात मोठं यश मिळालं असं असताना सुद्धा त्यांनी भुजबळ साहेब व पडळकर साहेबांना सुद्धा डावललं. त्याबद्दल आम्ही लोहा तालुक्याच्या वतीने आम्ही महायुती सरकारचा, राष्ट्रवादीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आणि त्याचबरोबर आम्ही तसं पत्र तहसीलदार साहेबांना आम्ही दिलेलं आहे. यानंतर लवकरात लवकर जर छगन भुजबळ साहेबांना आणि गोपीचंद पडळकर साहेबांना जर मंत्रिमंडळात सामील केलं नाही किंवा त्यांना जर मंत्रिपद दिलं नाही तर येणाऱ्या आम्ही नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिकेमध्ये ओबीसी समाज म्हणून महाराष्ट्रातला सर्व ओबीसी समाज हे महायुतीच्या मागं कुठल्याही प्रकारचा राहणार नाही आणि येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला आम्ही यांना फटका दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
Hello hello hello.
आज
एक मिनिट हा. थोडा नीचे.
आज महायुती सरकारनं आणि अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षानं ओबीसी समाजाचा मेन नेता यांना मंत्रिमंडळापासून वंचित ठेवलेला आहे आणि भुजबळ साहेबाचाच नाही, पूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचा अपमान आहे. याच्याबद्दल आम्हा राष्ट्रवादीचा महायुती सरकारचा तीव्र निषेध, जाहीर निषेध करतो आणि आज तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
सरकारकडे हे मागणी आहे की सगळ्यात मेन भुजबळ साहेबच आहेत. राष्ट्रवादीची पाच सीटा आल्या नसत्या जर भुजबळ साहेब सत्तेत नसते तर.
तर त्यांना डावलून त्यानं प- मुख्यमंत्रीपद दिलं नाही,
मंत्रिपद.
मंत्रीपद दिलं नाही, म्हणून आम्ही त्या सरकारचा जाहीर निषेध करतो.
का आपण जे निवेदन का कशा संदर्भात दिलेलं आहे?
निवेदन आम्ही संबंध महाराष्ट्राचा ओबीसीचा बुलंद आवाज मान्य छ- छगनराव भुजबळ साहेब व तीन कोटी धनगराच्या तरुणाच्या गळ्यातल्या ताईत असणारे आमचे मान्य गोपीचंद पडळकर साहेब, या दोन्ही ओबीसीच्या बहुजनाच्या दोन्ही प्रमुख नेत्यांना ज्यांच्याकडे बघून महायुतीला पूर्ण ओबीसी समाजानं मत मतदान रूपी आशीर्वाद मतदान केलेलं आहे, तरी या आमच्या प्रमुख दोन नेत्यांना आज महायुती सरकारने मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं नसून दिलेलं नाही. त्या त्यामुळे आम्ही आज महायुती सरकारच्या विरोधामध्ये जाहीर निषेध करण्यासाठी आज तहसीलदार साहेबांना लोहा येथे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तरी या आमच्या दोन प्रमुख नेत्यांना बहुजनाच्या मंत्रिमंडळात स्थान दिले नसल्यामुळे आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो.